नमस्कार शेतकरी मित्रांनो विजय सुरेमंशी आमचे युट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत जे शेतकरी मित्र आमच्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी प्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करावा आज आपण पन, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील कांदा बाजारभाव पाहणार आहोत मुंबई येथे कांद्याची आवक झाली होती दहा हजार सातशे सात कांद्याला भाव भेटला आहे किमान दर पाचशे रुपये कमाल दर तीन हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये असे होते मुंबई येथील प्रति क्विंटल मधील कांदा भा हो। पन, बाजार भाव आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील कांदा बाजार भाव पाहणार आहोत मुंबई येथे कांद्याची आवक झाली होती दहा हजार सातशे सात कांद्याला भाव भेटला आहे किमान दर पाचशे रुपये कमाल दर तीन हजार नऊशे रुपये सर्वसाधारण दर दोन हजार दोनशे रुपये असे होते मुंबई येथील प्रति क्विंटलमधील कांदा बाजार भाव हो।